नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर आज मी कुठे आले? तर आज मी आले मामाच्या रानात डायरेक्ट. म्हणजे तशी घरी होते, रात्री मी मामाकडे आले होते, तर ब्लॉगमध्ये सांगितलं नव्हतं. तर मी आले मामाकडे आणि आता मी तुम्हाला काय काय दाखवणार आहे ते फक्त बघतच राहा. एक नंबर शेती आहे मामाची. मामाने छानसं असं आल्लो, भेंडी, भरपूर असं वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला इथं भाज्या आणि फळं सगळं बघायला भेटणार आहे. तर चला तर बघूयात आणि सगळं तुम्हाला दाखवायचं, कारण की सगळं इतकं सुंदर दिसतंय ना. आणि शेतीशिवाय मजा नाही, शेती असेल तर खरी मजा आहे. तर चला आता इथून मला भाज्या पण घ्यायच्या आहेत, भेंडीची भाजी घ्यायची आहे, त्याचबरोबर थोडंफार मिरच्या घेऊन जायच्या आहेत. आता जर काय ह्याला शिव अंजिराला अंजीर आहेत का? नाही, ती अंजीर नाही आहे, जाऊ द्या मग. तर आता एवढं भाज्या तर घेऊन जाऊ. आता आम्ही तर रानात सगळं चाललंय आमचं भाज्या बिज्या काढायचं, पण काही सुद्धा दिसत नाही. कॅमेरा चालू केल्यावर ते फक्त बडबडायचं कळतंय, कॅमेरा उलटा आहे का सरळ काहीच माहिती नाहीये. तिकडं बघा सगळी दिदी, ज्ञानू, शिव सगळी कामाला लागलीत. पटापटा आम्ही मिरच्या तोडायचं काम चाललंय. तिथं आल्यात आलंय, त्याच्यामध्ये मिरच्या, भेंडीची भाजी असं भरपूर लावलंय. डेसे इथं बघा डेसं काढायचं चाललंय. आमची दिदी डेसं काढती, एवढ्या जोरात जोरात वाढती, निघा नाही तर डेसं एवढंच खाली काय म्हणतात मुळाशी घट्ट झालेत. भरपूर जण बोललेत की तू विहीरच नाही दाखवत मामाची, नेहमी बोलते मामाची विहीर. हे बघा माझ्या मामाची विहीर कशी आहे, एकदम फुल भरली आहे. सगळ्यांची आता भाऊबीज वगैरे झाली आणि इकडे बघा कोण आहे, आई आली आहे चक्क. आई म्हणजे किती, आम्ही काल संध्याकाळी जे मामाकडे आलो होतो त्याच्यानंतर आता आम्हाला आई भेटते. काय आई, सोनू तरी सकाळी गेला, मी इथंच आहे अजून, मी इथंच आहे कालपासून, मी इथंच आहे.
हो, तू इथंच आहे कालपासून तू इथंच.
आता चाललोय आम्ही सगळे भुतोगोरीमध्ये बघायला. आपलं सोयाबीन काढून झालेलं आहे, आता हरभरा पेरलाय का पेरायचा आहे?
अर्धा पेरलाय, ट्रॅक्टरच गुतला
हा हा ट्रॅक्टर अडकला मामाचा, सगळं ते गोंधळच झाला चिखलात अडकल्यामुळं.
मातीत. हा ना,
आता बघायला चाललंय कसं नियोजन करायचं आता हरभऱ्याचं.
पाऊस पा- पाऊस भरपूर झालेला दिसतो इकडं.
हम्म
काय हो? अजून बघा ते
मामाची विहीर फुल भरली, बघितला ना व्हिडिओ टाकलाय स्टोरीला बघ, फुल भरली, फुल तुडुंब.
नाही पाहिला ग.
रानात आलोय आणि आई बघा कशी कुसळ काढते.
अगं, चालाय ना, टोचतंय कचा कच इंजेक्शन नुसती नुसतं ते.
तू उचकली आईला गाणं उचकली आता. तिच्या अख्खी साडीला कुसळच कुसळ,
अगं टोचते ते इंजेक्शन दिल्या ग नुसती.
झापूक झुपूक इंजेक्शन
कसं जाप बघितलं टोचतंय का का चालाई नाही बघ.
रानामध्ये आली आहे. आणि त्याचबरोबर हा आपला पहिला व्लॉग आहे आपल्या फोनमधला, म्हणजे सिक्स्टीन प्रो मधला, आणि त्यामध्ये मी तुम्हाला आपलं रान दाखवते.
रानात आलोय आणि सीताफळ मस्तपैकी सापडले. रानमेवा बघा आमची आई, आई बघा मला देतच नाही खायला, विसरती मला सारखी ती.
नाही नाही, तू का तू खाती नाही खात म्हणून देत नाही.
अगं बाई चालतंय, काळजीच नाही माझी.
खा.
हम्म छान आहे, एक नंबर आहे, गोड गोड.
आहे का चांगलं? घरापुढचं तर खूप गोड होतं, घरापुढे सापडला तर खूप गोड होतं.
मम्मीने खाऊन टाकलं ते, मला ठेवलंच नाही माझ्या वाटणीचं.
हम्म, खाऊन टाक.
लय कुसळं भारी आले ती, व्हिडिओ काढण्यासारखी आले ती. तर बघा आम आई काय बोलते माहिती का, सिक्स्टीन प्रो मध्ये व्हिडिओ चांगला नाही येत आहे, फोर्टीन प्लस मध्येच येतो, तर फोर्टीन प्लस मध्येच काढत जा.
माय फोन होला दीड हजार रुपये त्या अडीच हजार रुपये त्या कर्जावर आणि तुम्हाला सांगतो पंधराशे रुपये त्या
मला तो फोन नको देत जा, मला हा देत जा. काय करायचंय.
ते जमतच नाही त्यातलं, चांगलं दिसतच नाही मला त्यात.
<laughs>
एकूण चल कुठं लागते रे, इकून चल.
तिचं म्हणणं झालं असं की ते चांगलं नाही दिसत. हो हिकून हिकून हिकूनच चला, नाही
कुसळ आहेत होय ते.
मग ती पैसे घेऊन आलो, त्यांचं पैसे दिलं आणि तो सगळा हरभरा
बार कुसळ आहे ती. मग आमचे आजोबा कसे गप्पा हाणतात ते, ह्याचे पैसे त्याला दिले, मग मी असं रान घेतलं, मग मी असं केलं.
हा, तेव्हा का नाही त्यांनी कर्ज वगैरे त्याच्यावर काय काय करून ते रानं घेतलेले आहेत ते सांगतायत.
हम्म काढून ते त्यांची स्टोरी सांगतात, बायोग्राफी.
त्यांनी किती जमीन घेतली बघ की, सात आणि सात आणि सात चौदा, चौदा एकर जमीन घेतली स्वतः त्यांनी.
हम्म हम्म बघा आता बघा आई ग कुसळं बघ.
आमच्या रानाच्या शेजारी तलाव आहे आणि तिथं ऑस्ट्रेलियावरनं पाहुणे आले, ते म्हणजे हे फ्लेमिंगो पक्षी. हे फक्त आपल्याला हिवाळ्यात आणि पावसाळ्यातच बघायला भेटतात. उन्हाळ्यात इथं पाणी नसल्या कारणामुळे ते इथं थांबत नाही. आणि त्याचबरोबर त्यांचं मासे पकडायचं काम बघू शकता, किती निरीक्षण बारकाईने चाललेलं आहे. खरंच आपण ह्यांच्याकडून शिकू शकतो कॉन्सन्ट्रेशन आणि कन्सिस्टन्सी कशी असते.
आई बघा
अयो केवढा मोठा टोळ आलाय
काय इकडं आहे ना, ह्याला टोळ म्हणतात आमच्याकडे.
तू की.
ती मम्मी म्हणते अयो केवढा मोठा टोळ आलाय. आम्ही आणि आहे ना हा आहे ना काय व्हायचं, मामाच्या इकडे लाईट नसायची पहिली, आणि ह्याचा बारीक किडा पण असतो ह्या टोळाचा, बारका बारका म्हणजे लहानपणीची जी लहानपणीची जी सिच्युएशन असते ना ती असती. ती आमच्या कालवणात आली ना कचक लागल्यानंतर आम्हाला समजायचं काय आई.
हो, आणि एकदा तर काय झालं, हे टोळ आई गेली बाहेर, संध्याकाळी उशीर होणार होता आणि मी ना तर झोपलो दार लावून आणि तो बाहेर डबडी असायची ना, असलं पत्र्याचं डबडं, आणि त्यात ती पडला की टाण टाण, आम्ही म्हणतो चोरच आले तर दार वाजवत <laughs> वरडून वरडून दमलो तरी आवाज काही बंद होई नाही.
हम्म. <laughs> हम्म.
भांडी घासली ती एवढं गार लागलं. मम्मी म्हटली की आधी डबा हुडकू आपला आणि त्या डब्यामध्ये मस्त शेकोटी करू. सगळं फटाकड्याचे आमचे जेवढे कागद होते ना, अक्षरशः फटाके पण त्याच्यात गेले, फाटफाट फुटतात. आता चाललंय आमचं शेकायचं चाललेलं आहे, थंडी वाजली.
हा ना. मम्मीचे केस पण.
आणि त्याचबरोबर खूप असे माझं कुटुंब म्हणजे तुम्ही सगळेजण, आपली यूट्यूब फॅमिली असेल, इन्स्टा फॅ इन्स्टा फॅमिली, सगळे असे भेटायला आले होते. खूप भारी वाटलं. एकदम गावाच्या शेजारचेच होते आणि लय भारी वाटतं असे तुम्ही सगळेजण भेटायला येता, तुम्ही छान गप्पा मारता, छान विचारपूस करता. एक नंबर. आई पण खुश एकदम. होय आई?
<laughs> तेच त्यांचंच प्रेम ना आणि आशीर्वाद हेच ना ग.
प्रेम आणि आशीर्वाद आहेत. हम्म असंच प्रेम आशीर्वाद कायम माझ्यासोबत राहू देत तुमचे. तर काय तुमच्याकडे काय म्हणते थंडी? आमच्याकडे झाली बाबा सुरू. हो का, दूर झाला इकडं आमच्या इकडं.